तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता दोन दिवस झाले, दोन दिवस आपल्या चॅनलवरती व्हिडिओज येत नाही आहेत आणि यासाठी व्हिडिओज येत नाही तुमच्या पुढे, त्यामुळे तुम्हाला समजत नाही की पुढे काय होतं आहे आणि काय होणार आहे. तर या गोष्टींची कल्पना तुम्हालाही करता येत नाही आहे आणि मलाही करता येत नाही आहे. तर त्याच गोष्टी सांगण्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवतो आहे. पाऊस चालू आहे, मी घरी चाललो आहे. घर कामामुळं मला वेळही नव्हता भेटत, तर आता घरी चाललो आहे. पाऊस आला आहे, तर त्या पावसामध्ये मी तुमच्यासमोर हा व्हिडिओ आणतो आहे. तर नक्कीच आशा करतो हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहाल. मी जसं की मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की बायकोची प्रेग्नन्सी ते आत्तापर्यंतचा प्रवास तो कसा झाला. तर मित्रांनो, पुन्हा जोराने पाऊस चालू झाला आहे आणि जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की प्रेग्नन्सीवरून बायकोच्या प्रेग्नन्सीच्या पुढे काय काय झालं होतं, तर त्या त्यासाठी व्हिडिओ आणणार आहे की तेही गोष्ट तुम्हाला कळली पाहिजे की काय काय झालं होतं या पिरियडमध्ये. तर मित्रांनो, या पिरियडमध्ये भरपूर काय काय झालं होतं. जर तुम्ही महिला असाल, हा व्हिडिओ जर तुम्ही महिला पाहत असाल तर महिलेला कोणकोणत्या त्रास होतो या प्रेग्नन्सीच्या वेळीस, किंवा जर तुम्ही सासू असाल, आई असाल, तर तर तुम्हाला त्या गोष्टीची कल्पना असेलच की प्रेग्नन्सीच्या वेळेस काय काय घटना होतात, काय काय वेदना होतात किंवा काय काय आपल्याला सहन करावं लागतो. तर मित्रांनो आणि भगिनींनो आणि मैत्रिणींनो, या सर्वांनाच हा व्हिडिओ आहे की या तुम्हाला गोष्टी कळल्या पाहिजेत की या प्रेग्नन्सीच्या वेळेस काय काय झालं होतं. तर मित्रांनो, जेव्हा माझी वाईफ प्रेग्नेंट होती तर त्यावेळेस ही आम्ही ही प्रॉपर्टी घेतलेली होती, हा फ्लॅट घेतलेला होता आणि त्यानंतर सर्व काही गोष्टी अशा वेगळ्या होऊन बसल्या होत्या की जे सोनोग्राफी असती तर सोनोग्राफी करायला माझ्याकडे पैसे नव्हते किंवा काही इतर काही दवाखान्याचा खर्च आहे तर तो करण्यासाठी माझ्याकडे पैसे नव्हते. या गोष्टींसाठीही या फ्लॅटमुळं माझ्यासमोर इतकी संकटं उभं राहिली होती की माझ्या स्वतःच्याच बायकोचा डिलिव्हरीसाठी किंवा त्याच्या तिच्या जो प्रेग्नन्सीचा काळ होता तो त्याच्या संगोपनासाठी माझ्याकडे इतके पुरेसे पैसे नव्हते. पण मी तरीही प्रयत्न केला की जितका सपोर्ट होऊ शकेल तितका सपोर्ट करण्याचा मी प्रयत्न केला होता. तर मी आता चालतोय तर तुम्हाला माझा चेहरा कदाचित दिसत नसेल, पण त्यावेळेस मी प्रयत्न केला होता की जितका होऊ शकेल तितका मी करणार, एवढं माझ्याकडं होतं. बाकी बायकोच्या घरच्यांनी किंवा माझ्या सासर सासरच्यांनी त्यावेळेस खूप मदत केली की या गोष्टींना सपोर्ट केलं की जावयाकडं पैसे नाही आहेत तर त्यावेळेस आपण हेल्प करावे. अशी काही मतलबची गोष्ट नव्हती की त्यांनी मला हेल्प केली म्हणून आम्ही त्यांना हेल्प करायची, नाही, पण तो परिवाराचा एक भाग आहे, तर त्यांना पण वाटलं की बाबा काहीतरी मदत करावी. तर या सर्व गोष्टी होत्या. आणि त्यानंतर काही महिने, पहिला महिना, दुसरा महिना, तिसरा महिना हा सर्व निघत गेला आणि त्यावेळेसही माझ्याकडे पैसे नव्हते. याही गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. आणि कालांतराने थोडं थोडं मला कळत गेलं की कसं आपण कशा प्रकारे हे हँडल करायचं असतं. तर या सर्व गोष्टी मला कळाल्या आणि त्यानंतर मी थोडंसं हँडल करू लागलो. जॉब चेंज करता आला तर ते पाहिलं मी, जॉब चेंज करता आला तर आपल्याला ते करू शकतो, तर तेही मी केलं त्यावेळेस. तोपर्यंत तो वेळ निघून गेला होता. आणि माझ्या बायकोला जे जे खाण्यापिण्याचं जे लाड असतात, डोळे असतात, तर ते पूर्ण करण्यासाठी माझ्याकडे तेवढे पैसे नव्हते. तुम्हाला आश्चर्य वाटत असेल की हा सगळं काही खोलून सांगतोय, तर या गोष्टी तुम्हाला कळल्या पाहिजेत म्हणून मी तुम्हाला या गोष्टी सांगतोय सगळ्या. दुसरी गोष्ट, असंच चालत असताना जेव्हा माझ्या बायकोची डिलेवरी झाली तर तीही डिलेवरी आम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये करण्याचा निर्णय घेतला, कारण आमच्याकडे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये डिलेवरी करण्यासाठी इतके पुरेसे पैसे नव्हते, तर त्यामुळे आम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये डिलेवरी करण्याचा निर्णय घेतला. पण त्यावेळेसही इतकं असूनही त्यावेळेसही माझ्याकडे पैसे नव्हते. तर ह्या फ्लॅट हा वास्तूसाठी अगदी ठीक आहे, पण जे माझ्या आयुष्यात घडलं आहे तर त्यामुळे हा विकण्याचा मी निर्णय, अवघड निर्णय घेतला आहे आणि मी घेतोय. तर तुमचे काही त्याच्यावरती प्रश्न असतील, तुमचे काही टिपा असतील तर मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. या पावसामुळे खूप तुम्हाला ऐकण्यासाठी प्रॉब्लेम होतं, पाहण्यासाठी प्रॉब्लेम होतं, त्यासाठी सॉरी माझ्याकडून. पण तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं होतं, त्यामुळं हा व्हिडिओ अशा प्रकारे शूट करतोय. तर नक्कीच तुम्हाला ही कल्पना आली असेल. आणि प्रेग्नेन्सीनंतरही खूप काही अडचणी आल्या होत्या, तर त्याही अडचणी तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगेल, कारण आता तेवढा वेळही नाही आहे आणि पाऊस येतो आहे, त्यामुळं तुम्हाला सांगताही येणार नाही. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.